आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ना पेट्रोल, ना लायसन, ना लोनची गरज. गणेशोत्सवानिमित्त घेऊन जा फक्त 40,000 रुपयात.
आज आम्ही आव्हान करतो की जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत जालना शहरातला कुठलाही गणपती विसर्जन होणार नाही. शासन जर त्याचं जर ऐकणार असेल तर हिंदू समाजाची बाजू मांडण्याचा आम्हाला सुद्धा अधिकार आहे. हिंदू समाज हे सगळं सहन करायला तयार नाही. झालं ते झालं, आतापर्यंत फार झालं. आता या जालना शहरामध्ये पुन्हा हिंदू समाजाला डिवचण्याचं काम कोणी करू नये. प्रत्येक वेळेस हिंदू समाजाने एखादं निवेदन केलं, एखादी मागणी केली तर तटकून ते कार्यक्रम करायचा. तसं आपण तोंडानं पानाने तोंड पुसतं म्हणतो, त्या प्रकारे कारवाई करायच्या. सगळीकडे व्हिडिओ आले, हे आले की अतिक्रमण पाडलं. अतिक्रमणाबद्दल संजीव महावीर भैया तुम्हाला सांगतीलच, पण अतिक्रमण पाडलं कोणतं? जिथं आमच्या गोमातेची हत्या झाली त्या जागेवर तर यांनी खोरं सुद्धा मारलं नाही. जे खंडर पडलेलं बिगर कामाची जी वास्तू होती ती मुद्दाम पाडून कशी तरी आम्ही कारवाई केली म्हणून महानगरपालिकेनं दाखवलं. प्रत्येक वेळेस हिंदू समाजाची तुम्ही अवहेलना करू नका, आमचा अंत बघू नका. आता हिंदू समाज कुठल्याही प्रकारे तुमच्या सगळ्या या प्रशासनाच्या ढिल्ल्या कारभाराला सहन करणार नाही. तुम्हाला का तुमचे हितसंबंध ठेवायचे, तुम्ही तुमच्या वैयक्तिकरित्या ठेवा, पण जिथं धर्माचा विषय येईल तिथं आम्ही ह्या सगळ्या गोष्टी खपवून घेणार नाही. मी महावीर भाईला सांगतो की त्या सगळ्या विषयाबद्दल तुम्हाला खुलासा करावा.
जो अपने महापालिका के आयुक्त साहब है और जो अतिक्रमण विभाग में जो SI Pawar को दिया गया था नियुक्ति, SI Pawar नगर पालिका में कम से कम 20 साल से SI, उसको सब मालूम है अतिक्रमण कहाँ है. जो अतिक्रमण के दो स्लॉटर हाउस तोड़े गए, एक्चुअली वो दोनों स्लॉटर हाउस बंद थे. जहाँ गाय माता की हत्या की गई है, जहाँ उन्होंने वीडियो बनाया, वो बाड़ा वैसा के वैसा ही है. और उसके बाद जालना शहर में 8 और कत्तल खाने हैं, वो भी हम लोगों ने SP साहब को, आयुक्त को दिए थे, लेकिन उस पर आज तक भी ना महापालिका का आयुक्त उस पर कार्रवाई करता है, ना पुलिस प्रशासन काम करता है. क्योंकि पुलिस को जो है इनको सब मालूम है ये आरोपी कहाँ है, क्यों नहीं अटक कर रहे, क्या है. आज इतना बड़ा गणपति उत्सव का त्यौहार है और गए बारी भी जो ये इनके जो मुस्लिम समाज का जो त्यौहार था उस पर जो हमारे हिंदू समाज के बहन बेटियों को और जो दो हिंदू भाइयों की दुकान पे तोड़ा गया था, वो बंदे का डीजे उस पर गुना दाखिल नहीं करके थातुर मातुर पे गुना दाखिल करे थे। वो भी एक कोई ना कोई पक्ष का कार्यकर्ता है, वो सभी पुलिस वाले को मालूम है और सभी हिंदू भाई को मालूम है। आज इसके खुलेआम गोरख धंधे होते हैं। जो भी ये हिंदू के खिलाफ में जो काम कर रहे हैं गैर हिंदू, आज वो सब पुलिस वाले को मालूम है कि यार उनको पुलिस वाले बड़ापन देते हैं। और जो हमारे बजरंग दल के बच्चे गाय पकड़ते हैं उनको जो ऊपर दादागिरी की भाषा ये खाटीक लोग करते हैं और वो उनको अरे रावे की भाषा करते हैं। उनको गाय गोरक्षक हमने कहीं पकड़ लिए कि 2 मिनट में यहाँ के स्थानीय बड़े नेता का फोन आ जाता है, एक ही मिनट में फोन आता है। ये कहीं ना कहीं ये चीज रुकना चाहिए।
विनंती है, कृपया समय के नजाकत को समझिए। जो प्रशासन में कार्यरत है वो भी हमारे अपने हिंदू भाई है, आप समझिए बात को, उनको भी तकलीफ होना ये योग्य बात नहीं है। पिछले 10 दिन से भागदौड़ कर रहे हैं, हर प्रकार सहकार्य करने की कोशिश कर रही है। हम इसके पश्चात भाई मैं तो यहाँ पर स्पष्ट कहता हूँ, गणेश महासंघ की ओर से आगामी अगर तात्काल अटक की कार्रवाई नहीं होती तो गणेश उत्सव के 3 दिन के पश्चात हम 15 तारीख को, 12 तारीख को जो भी होता है सब हिंदू संगठन बैठकर मीटिंग लेंगे और उसके खिलाफ महामोर्चा करेंगे और वो कैसा अटक नहीं होता हम बताते हैं शहर को। फिर मेरी यही विनती है और मैं अपील करता हूँ गणेश महासंघ की ओर से सभी लोग शांतता सुव्यवस्था बनाए रखें और कोई भी ऐसा काम ना करे जिससे हमारे समाज का नाम खराब हो और किसी प्रकार की कोई तेल निर्माण हो, क्योंकि भाई गौ हत्या हुई है ये हम सब जानते हैं, इसका मूल उद्देश्य यही था। और इस शहर के अंदर जैसा हमारे भाई भैया ने बताया 8 कत्तल खाने और चल रहा है, हमने सूचना दी, क्या कर रहा है प्रशासन, आयुक्त महोदय क्या कर रहा है, क्यों अभी तक एक्शन नहीं लिया, एक्शन लिया तो बताइए तात्काल में क्या एक्शन लिया आपने। तो हम भाई पुलिस प्रशासन को अटक करने के लिए, कार्रवाई करने के लिए हम बिल्कुल उचित मांग मोर्चा काढेंगे। उसके साथ में जो आयुक्त है उनको भी मजबूर करेंगे जो 8 कत्तल खाने और इसके साथ साथ जो घर रहने के लिए अलॉट हुए उसके अंदर गौ हत्या और उसके खिलाफ प्रशासन क्या कार्रवाई।
सकल हिंदू समाज म्हणून आज जालना शहरातील जे गणेश मंडळ बसलेले आहेत त्या सगळ्या नवयुवकांच्या ज्या भावना होत्या त्या भावनेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सर्व पत्रकार बांधवांना निरोप मिळाला की जोपर्यंत आमच्या आईचा म्हणजे आमच्या गौमातेचा हत्यारा जो आज प्रशासनाच्या ढिलाईमुळे आजही फरार आहे आणि जी त्यांनी तोंडाला पान पुसणारी कार्यवाही जी केली आपल्या कत्तलखाने तोडण्याची, ती सुद्धा जे ओरिजिनल कत्तलखाने जिथं गौमातेची हत्या झाली, आमच्या आईची हत्या झाली, ती जागा न पाडता प्रशासनानं सगळ्या गोष्टींना हिंदूची फसवेगिरी केलेली आहे. प्रशासन जोपर्यंत त्याला अटक करून नॅशनल सेक्युरिटी ऍक्ट आणि मोका लावत नाही तोपर्यंत जालना शहरामध्ये गणेश विसर्जन न करण्याची भूमिका ही सर्व गणेश मंडळातील नवयुवकांनी घेतलेली आहे. ते माझ्या सोबत आहेत. त्यासाठी आपणा सर्वांना इथं आमंत्रित केलं होतं.
काय नाव आपलं?
मी अंबादास हिम्मतराव आंबोरे, माझ्याकडे हिंदू जागरण असं एक जबाबदारी आहे प्रांताची.
उद्या जर काही कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी किंवा परिस्थिती उद्भवली तर त्याला कोण जबाबदार असणार आहे?
त्याला प्रशासन जबाबदार राहील, कारण की प्रशासनाला जर वेळोवेळी जर हिंदूवर प्रत्येक वेळेस आघात होतो, मागच्या गणपतीला सुद्धा हिंदूवर वेळ आली. मागच्या गणपतीला तुम्हाला सगळ्याला माहिती आहे काय झालं. ज्या मायभाईच्या बहिणीच्या सुरक्षेसाठी जो दुकानदार पुढे आला त्या दुकानदारात त्यांनी दुकान तोडली. त्यावेळेस प्रशासनाने कोणते गुन्हा दाखल केले ते सुद्धा आज स्पष्ट करावं. ते जर म्हणत असतील हिंदूमुळे जर कायदा सुव्यवस्था बिघडती, हिंदूंनी गाय कापून सनी आमच्या एखाद्या पोरानं व्हिडिओ करून सनी ते व्हिडिओ टाकलेला नाही. ज्यानं गौ हत्या केली, ज्यानं आमच्या आईची हत्या केली त्यानंच बनून हा व्हिडिओ टाकलेला आहे. मग कायदा सुव्यवस्था त्यांना बिघडवायची आहे का आम्हाला बिघडवायची आहे? हिंदूसनं कुठपर्यंत किती सहन करायचं हे आम्हाला बी आता ठरवावं लागेल.